नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, जरांगे पाटील यांनी ओबीसीमध्ये घुसखोरी करत आहेत असं मंगेश ससाने ओबीसी नेते म्हणत आहेत आणि एकंदरीत त्या आधारावरती आज त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. एकंदरीत काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, एकंदरीत काय तुमची भूमिका आहे?
आमची भूमिका एकच आहे. भूमिका म्हणण्यापेक्षा आमचं आता एक निरीक्षण आहे की हे महाराष्ट्र राज्य त्यांनी देशाला आदर्श दिलेला आहे. मग ते शिवकाळापासून इथं सोन्याचा नांगर फुरला, इथं स्वराज्याची पायाभरणी झाली. मग इथं महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आत्ता आत्तापर्यंतचे ठाकरे असतील, म्हणजे देशाला एक दिशा द्यायचा प्रयत्न ह्या पुण्याने आणि महाराष्ट्राने केला आहे. पण आता महाराष्ट्र एका आडानचोट मनोज जरांगे चौथी नापास ह्या पेताड माणसाच्या धमक्यांना घाबरून महाराष्ट्र सरकार एवढी बोटचेपी आणि भेदरलेलं आहे, एवढी बोटचेपी त्यांची भूमिका घेत आहे. सरळ हा मनोज जरांगे मुख्यमंत्र्याची आईमाई काढतोय, तुमचं सरकार खेचू म्हणतोय. कोणत्या कायद्यात, संविधानात नाहीच आहे असं. जे स्थापित झालेलं सरकार 5 वर्ष बेकार, सरकार खाली खेचायचं. मुंबई आमची, सत्ता आमची, राज्य आमचं, आम्ही घुसणार, तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून दाखवा, असल्या धमक्या. म्हणजे सरळ सरळ गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला चॅलेंज. हे भारतामध्ये आपण कधी काय बघितलं नव्हतं. तर एकंदरीत हे राज्य सरकार झुंडशाहीला, प्रस्थापित समाजाच्या हे जे काही आपण जे म्हणतो गुंडगिरीला एवढं भेदरलेलं आहे आणि त्यामुळं आमच्या संविधानिक अधिकार जे ओबीसींचे आलुतेदार बलुतेदार महाराष्ट्रातल्या तब्बल 450 जातीमध्ये विखुरलेल्या ओबीसी समाजाचे ते धोक्यात आलेलं आम्ही दिसतोय. हे फक्त आमचे आरक्षणाचे अधिकार नाही, हे आमचं जीवित, आमचं जगणं पण मुश्किल होणार आहे. आज मुख्यमंत्र्यांना एवढा इशारा द्यायची की मुंबई बंद करायची जर यांची डेअरिंग होतीये तर उद्या उठून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा जीव घ्यायला हे कमी नाही करणार, आमची घरं पेटवली जातील.
जरांगे पाटील म्हणतात की एकंदरीत काही जरी झालं तरी आम्ही मुंबईला निघणारच. त्यांनी असा इशारा दिलेला आहे. काय म्हणतात?
आता जरांगेने इशारा दिलाय, तो जरांगे हा फक्त एक बोलता पोपट आहे. त्याच्या मागे त्याला हवा भरणारे खूप मोठ्या शक्ती आहेत, या सरकारमधल्या पण आहे, सरकार विरोधातल्या पण आहे. कारण की यांना देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व नको आहे. देवेंद्र फडणवीस विशिष्ट समाजाचे आहेत आणि ते नेतृत्व महाराष्ट्रावर ते बघवत नाहीये. त्यामुळं ह्या सगळ्या कुरघोड्यातनं यांचा अजेंडा फक्त एक कुठला तरी विषय आणि तो ओबीसी आरक्षण. या यांच्या या सत्तेच्या लालसे पायी आमचं नुकसान होतंय. या जरांगेला म्हणा, तू त्या समुद्रात जा, नाही तर तिथं खाली तिथं त्या समुद्राच्या तळाला बस, तुला काय करायचं ते कर.
तू ओबीसीच्या आरक्षणाला नख लावलं की तुला आम्ही खंबीर आहोत मग कोर्टामध्ये. आणि जर ओबीसीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना किंवा ओबीसीच्या एखाद्या पण नागरिकाला कोणाला घराला जर काय धक्का लागला, ते आधी झालेलं आम्ही सहन केलंय, आता आम्ही सोडणार नाही. आम्ही मरू नाही तर जगू, पण स्वाभिमानाने आम्ही आमच्या संविधानिक हक्क अधिकारांचं संरक्षण करू.
दादा, एकंदरीत कालच्या बीडच्या सभेमध्ये सुद्धा त्यांच्याकडनं शिवराळ भाषेचा थोडासा करण्यात आलेली आहे. काय सांगाल एकंदरीत की मुख्यमंत्र्यांना सुद्धा अशी भाषा वापरणं योग्य आहे का?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे ते अजिबातच योग्य नाहीये. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की त्यांनी कालच वापरली का? त्याला दुसरी कुठली भाषा येते का? त्याला कायद्याची सुव्यवस्थेची भाषा येते का? त्याला कळतच नाही ना, त्याची भाषाच ती शिवराळ आहे, त्याचं कारण त्याला कळत नाही. आणि फक्त स्वतःच्या शिवराळ भाषेवर सगळं रेटायचं, धमक्या द्यायच्या, झुंडशाही करायची, गुंडगिरी करायची, अशाच प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. आपण जाऊन बघा, जे म्हणतात ना सगळे सोयऱ्याचा जीआर, त्याचे जरा दोन चार सगळे सोयरे बघा, तडीपार आहेत, त्यांची भाषा काय असणार? कायदा सुव्यवस्थेची भाषा त्यांच्याकडनं अपेक्षा थोडी करू शकतो आपण. आमची सरकारकडे मागणी अतिशय स्पष्ट शब्दात अशी आहे की आपण गृहमंत्री असताना देवेंद्र फडणवीसजी या विधानसभेमध्ये महाराष्ट्राला आश्वासन दिलं होतं की जी हिंसेचा नंगानाच झाला होता, ज्या बसेस जाळल्या होत्या, लोकांची घरं जाळली होती, ऑफिसेस जाळले होते, ST महामंडळाच्या बसेस जाळल्या होत्या, रोड अडवले होते, लोकांना गावात येण्यापासून बंदी केली होती. या सगळ्या ह्याच्यावर, त्या हिंसाचारावर आपण SIT नेमली होती. सिनियर IPS अधिकारी संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली SIT नेमली होती. 100 दिवसाचा कालावधी त्या SITला दिला होता. या SITचं झालं काय? तो अहवाल पब्लिक करा आणि या मनोज जरांगेला जेलमध्ये टाका. त्याला आरक्षण पाहिजे ना, एक खोली जेलमध्ये त्याला आरक्षण भेटल. त्याला आझाद मैदानमध्ये जायचंय ना, आझाद असू ना मैदान असू, त्याची जागा जेलमध्ये आहे. आम्ही त्याला स्पष्ट आव्हान करतो, तू तिथं सगळा मराठवाडा आण, नाहीतर तुझ्या हैदराबादवरनं पै पाहुणे आण निजामाचे, OBC मध्ये तुला आरक्षण भेटणार नाही.
दादा, एक प्रश्न तुम्हाला आहे की नेमक्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता येणार आहेत आणि त्याच्या अनुषंगानेच हे आता जे आंदोलन होणार आहे, तर ते तुम्हाला वाटतं का की याच्या दोघांमध्ये काहीतरी संबंध आहे म्हणून?
हा, नक्कीच 100%. एवढा दिवस हा झोपला होता, नऊदा उपोषण केलं, सलाईन लावलं, पळून गेला, परत बसला. कधी कधी तर म्हणला नाही आता निवडणुका आल्या तर मी इथं बसून काय करू. त्यामुळं हा जरांगे हा दिसतो तेवढा सोपा नाही, त्याला चालवणाऱ्या शक्ती वेगळ्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता त्याचं पडघम वाजलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी आता वॉर्ड रचना जाहीर झालेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आता मनोज जरांगे अंगाला तेल लावून मैदानात का उतरलाय, तर ओबीसीच्या 34,000 जागा ज्या बाटिया कमिशनने आणि मनोज जरांगेंचे जे कोण आका आहेत त्यांनी त्या काढून घेतल्या होत्या. पण आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये लढलो, भांडलो आणि त्या जागा आम्ही परत मिळवल्यात. आता परत त्या जागा मिळवण्यासाठी सरकारवर, राजकीय पक्षांवर दबाव टाकायला, मग त्या याच्यातनं आम्हाला कुणबी दाखल्यातनंच आम्हाला घुसायचंय ओबीसी मध्ये. त्यामुळे हे सगळं कटकारस्थान चालू आहे. पण जरांगे, तू एक असेल तर आम्ही 10 पट आहे, तुझे बाप आहे आम्ही कायदेशीर पण आणि या चळवळीमध्ये पण. त्यामुळं तुला सगळ्या ठिकाणी आम्ही पुरून उरू.
शेवटचा प्रश्न, ओबीसी नेते, ओबीसी जे काही मंडळी असतील ते सुद्धा मुंबईकडे कूच करणार का या जर जरांगेंनी मुंबईमध्ये पाऊल ठेवल्याच्या नंतर?
नाही, येड्याच्या माग आपण पळत सुटायचं हे काय आम्हाला संयुक्तिक वाटत नाही. तो मूर्ख आहे, त्याला काही अक्कल नाहीये. त्यांनी करून द्या, राज्य सरकारने पण त्याच्यावर निर्णय घेऊन द्या. त्याच्यानंतर आहेच ना मग आम्हाला कायद्याचा लढा किंवा रोडवरचा लढा. कारण की दिवस आज उजडला, मावळतो, दुसऱ्या दिवशी परत सूर्य उगवतोच ना. त्यानंतर तो 29 तारीख त्याची असेल तर 30 तारीख आमची आहे. त्यामुळे आम्ही बघतोय काय चाललंय. हे सगळं जे नौटंकी चालू आहे ना, हे सगळं तमाशा चालू आहे ना, आणि हा तमाशातला हा नाचा जो काय नाचवतोय ना सगळ्यांना, आमचं बारीक लक्ष आहे याच्यावर. फक्त एकच आहे याच्यामध्ये, जे राज्य चालवणारा राज्याचा प्रमुख देवेंद्र फडणवीस, 2 उपमुख्यमंत्री यांचे हतबलता बघतोय, ते फक्त डोक्याला पटण्यासारखं नाही.
एकंदरीत तुम्ही जाणून घेतली यांची भूमिका की 29 तारीख जरी मनोज जरांगे यांची असेल तर 30 तारीख आमची आहे आणि त्यानंतर राज्य सरकार यावरती काय निर्णय घेईल नेमकं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.